या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number 4, Rahat centre, park Siddheshwar Peth, Solapur. उद्धव ठाकरेंच्या गाडीवर झालेला प्राणघातक हल्ला. तीन व्हिडिओजमधून आपल्याला स्पष्ट होईल की ठाण्याचे पोलीस सध्या काय मानसिकतेत आहेत. मी अजिबात पोलिसांना दोष देत नाही, पण अधिकाऱ्यांनी तरी कणा असल्यासारखे वागावे. अधिकाऱ्यांच्या होणारी कणाहीन हालचाली पाहता पोलिसांच्या मनोबलाचे खच्चीकरण होत आहे आणि आपला अधिकारीच एवढा झुकतोय तर आपण का ताठ व्हावं, अशी मानसिकता पोलीस दलाची झाली आहे. पण अशाने महाराष्ट्राची मान खाली जाते. ज्या पोलीस खात्याचं सबंध जगभर कौतुक केलं जायचं त्यांच्यावर आता नामुष्की ओढवते हे कोणाच्याच लक्षात येत नाही. जे काही झालं ते महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला शोभणारं नाही. विरोधी पक्षातील नेत्यांचा जीव जर इतका धोक्यात असेल तर महाराष्ट्रात किती अराजकता माजली आहे हे लक्षात घ्यावं. तुम्ही काहीही बोललात, कोणाची टिंगल टवाळी केली तर सगळ्यांनी ऐकून घ्यायचं, पण तुम्हाला कोणी काय बोललं की तुम्ही गाड्या फोडणार, सभा उधळून लावण्याची धमकी देणार, माझ्याशी गाठ आहे अशी भाषा वापरणार, चलत आहे. फक्त एवढेच लक्षात ठेवा की सत्तेचा अमरपट्टा घेऊन कुणीच जन्माला आलेलं नाही, असा ट्विट डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केलंय.